गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना.
Hello friends, welcome back to our channel. I hope तुम्ही नेहमीप्रमाणे गाईस मस्त मजेत आहात. आज आहे सेकंड थर्सडे आणि गुरुवार. जसं की काल आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला, तुम्ही सर्वांनी पाहिलाच. आणि आज आम्ही चाललोय परत आमच्या घरी. सकाळचे वाजले 12:30.
घेऊन चाललोय.
हिला घेऊन जातो घरी, मी ड्राईव्ह करतोय.
मला घेऊन चाललाय आज, पण थोडंसं डोळ्यात पाणी आलं. पण आता काय ऑप्शन नाहीये ना, सो घरी तर जावंच लागेल, कारण कुणाला परत मग जेवणाचे प्रॉब्लेम्स होतात.
ठीक आहे.
त्याच्यामुळे मला इथे जास्त दिवस नाही राहता येणार. मम्मीला पण समजवलं, मम्मी पण ठीक आहे बोलली. थोडंसं आलं डोळ्यात पाणी, पण ठीक आहे. सो आज आहे थर्सडे आणि थर्सडेच्या दिवशी ना आम्ही म्हणजे वर्षाची सुरुवात आम्ही स्वामींपासून केली. स्वामींपासून म्हणजे पहिलाच गुरुवार होता वर्षातला. तुम्हाला दाखवायचं आहे की आम्ही कुठल्या मठात जातो आरतीला.
स्वामींच्या.
स्वामींच्या.
काहीच एवढी मोठी आरती असते ना, जवळजवळ 100-150 लोक असतात बसलेले आरतीसाठी आणि एक तासाची स्वामींची आरती असते. हे मंदिर आहे आपल्या कामोठ्यामध्ये आणि का सॉरी, मठ जे आहे ते कामोठ्यामध्ये आहे. आणि आम्ही नवीन वर्षापासून असा निश्चय केलाय की आपण दरवेळेला दर गुरुवारी आरतीसाठी स्वामी सेवा नक्कीच करायची.
स्वामी हो, आम्ही असं ठरवलंय की ज्यांच्या फर्स्ट डे पासून स्वामींची सेवा करायची. पण मी तर लग्नाच्या आधीपासूनच करायचे. माझ्याकडे सगळे त्यांचे बुक्स आहेत, गुरुचरित्र, नित्यसेवा वगैरे सगळं आहे. सो मी करायचे, पण मी थोडा पॉज झाले होते. सो आता परत मी स्टार्ट केलं. न्यू इयरपासून म्हटलं होतं स्टार्ट करणार आणि तसंच मी स्टार्ट केलंय. आणि सोबत हलाईस्ट
मी सुद्धा मनापासून करतोय guys.
सेवा करायला लावली मी.
मी रोज माळ जपमाळही करतो, माळ जपही करतो आणि नित्यसेवाही वाचतो सुद्धा. म्हणजे रोज जास्त नाही वाचायला भेटत मला, पण संध्याकाळी 7 वाजता मी एक 10-15 मिनिटं माझा स्वतःचा टाइम काढून स्वामींसाठी मी हे करतो, ध्यान लावतो स्वामींसाठी. सो असं काहीतरी आमचं चालू आहे. आजचा स्केड्यूल तुम्हाला दाखवतो guys.
Schedule आजचं म्हणजे आजचं कॉन्टेंट असं आहे की आम्ही ज्या मठात जातो, खूप छान वाटतं त्या मठात. पब्लिक तर एवढे असतात आणि इतकं म्हणजे प्रसन्न आणि असं वाटतं की यार, म्हणजे असे काटे उठतात अंगावर जेव्हा अक्षरशः जेव्हा आरती स्टार्ट होते, राईट?
खूप पब्लिक असते आणि पब्लिकचा आवाज इतका असतो ना की त्याच्यानेच अंगावर काटे उठतात. सो आम्ही तुम्हाला दाखवू. सो स्टे ट्यून. आता घरी कधी पोहोचतोय ते बघावं लागेल. वाजले 12:30.
घरी जाऊन आम्हाला देव धुवायचे आहेत, कारण का आज गुरुवार आहे, त्यामुळे सगळे देव
गुरुवार आहे. स्पेशली स्वामींची मूर्ती, तिला अभिषेक घालावा लागतं आम्हाला. दर गुरुवारी आम्ही तिला नैवेद्य दाखवतो, आरती करतो स्थापना केल्यापासून.
स्थापना केल्यापासून.
आणि हे पण करतो आम्ही, उपासना पण मी करते. दर गुरुवारी नाही करत, मी रोज करते, पण मम्मीकडे आल्यामुळे थोडासा गॅप झाला. सो आता कंटिन्यू परत आजपासून तुम्हाला दाखवेनच मी. आणि स्टे ट्यून, बघत राहा घरी कधी पोचतोय, घरी पोचून मग कशी गुरुवारची सुरुवात होते. स्वामीमय गुरुवार आहे आज.
घरी पोचलो आम्ही. तरी 2 वाजले आम्हाला पोचायला. रस्त्यामध्ये थोडंसं काम पण बाकी होतं. आणि हर्षालीने आल्या आल्या सुरुवात केली आहे देव धुवायची, कारण थर्सडे आहे. थर्सडेला जसं तुम्हाला सांगितलं की आम्ही देव वगैरे धुतो.
आले आले सगळं काम आवरलं.
काम आवरला, कपडे धुवायचे होते ते धुवून घेतले. आणि इकडे आमच्या मेडचं पण काम चालू आहे. आता हर्षाली देव धुते. देव धुवून झाल्यानंतर मग देवांची स्थापना, पूजा संध्याकाळी, आणि मग नंतर आम्ही मठात जाऊ. मठामध्ये कशा प्रकारे आरती केली जाते गाईस आमच्याकडे स्वामी समर्थांच्या मठात, ते तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू. सगळे देव काढले धुवायला. स्वामींची मूर्ती.
त्याला अभिषेक, त्याला केमिकल नाही.
हा.
केमिकल नाही लावायचं त्याला.
कशाला?
स्वामींच्या मूर्ती.
म्हणजे?
पितांबरीने नाही वॉश करायचं.
अच्छा, पितांबरी नाही. ते अजून एक काहीतरी आहे ना सुगंधाचा.
ऍक्च्युली आपण नाही करत. आने दो, आने दो.
फोन आ रहा है. सो वॉश करून झाल्यानंतर आम्ही देवांची स्थापना करू. स्थापना म्हणजे त्यांना देवांना मांडू त्यांच्या जागेवरती. देवारे वगैरे पुसून घेतलाय आणि देवांना मांडल्यानंतर ही पुस्तकं जसं हर्षल तुम्हाला बोलत होती, स्वामी समर्थ नित्य उपासना आणि ही नित्यसेवा स्तोत्र व मंत्र, श्री स्वामी चरित्र सारामृत. हे पुस्तकं रोज संध्याकाळी आम्ही चार चार ओळी वाचतो, जेणेकरून 10 ते 15 मिनटं लागतात. आणि आम्ही तुम्हाला जसं सांगितलं माळ जप करतो, जे आम्ही मठातून आणले होते चेंबूरवरून माळ जपण्यासाठी, ती ही आहे गाईस. सो संध्याकाळी माळही घेऊन जातो आम्ही मठामध्ये, जेणेकरून स्वामींसमोर त्या माळ जप करतो आम्ही. कामावरून घेऊया. कामावरून पसारा सुद्धा लावायचं आहे, कपडे इस्त्रीचे आलेत ते सुद्धा लावून मग पुढे जाऊ. झाले.
देव मांडायची तयारी. ऍक्च्युली मला ना पितांबरीने वॉश करायला आवडत नाही. आपण ते वेगळं यूज करतो ना.
स्वामींची मूर्ती तर कसली चमकते यार.
स्वामींना नाही मी केमिकल यूज करत.
व्हाईट पडतात ना मूर्ती.
दूध, दही आणि ह्याच्याने थोडस शायनिंग.
हेलकोट येलकोट जय मल्हार, अन्नपूर्णा माता, कासव, विठ्ठल रखुमाई, स्वामी समर्थ, गणपती बाप्पा, कृष्णा, लक्ष्मी माता, कुलदैवत, सगळे देव आहेत आमच्या घरात.
अन्नपूर्णामध्ये तांदूळ टाकायचं.
ऍक्च्युली हे सकाळीच करायचं असतं, पण मी घरात नव्हते म्हणून.
नव्हतो ना आपण, म्हणून आता येऊन हे पहिलं कंप्लीट केलं, जेणेकरून कसं संध्याकाळी दिवा लावून आम्ही डायरेक्ट मठात जाऊ शकतो ना, जास्त घाई नाही.
हा, मठात जाऊ शकतो. आणि अजून लेट पण करू शकत होते 4 वाजता, पण मला उपासना करायची
रोज आम्हाला उपासना करावी लागते.
म्हणून वेळ नाही भेटत.
ऑलमोस्ट काम सुद्धा झालंय, फक्त सामान लावायचं बाकी आहे,
थोडंफार आता काहीतरी बनवायचं आहे, भूक लागली.
नैवेद्य बनवायचं फक्त गोड.
बाहेरचं नाही खायचं.
बाहेरचं नाही खायचं, बाहेरचं खाऊन खूप थकायला झालं, बरेच दिवस झालं बाहेरचं खातोय. काल पण पर्शियन दरबारमध्ये जेवलोय. कामवाली पण काम करून गेली, आता करतोय जेवणाची तयारी, because बाहेरचं नको म्हणून आज आम्ही खिचडी बनवणार आहोत. खिचडी इन the sense फोडणीचा भात,
खिचडी नाही, फोडणीचा भात.
त्याला खिचडी बोलतो. कांदा थोडा नरम होऊन दे,
हो दे.
फाईन चॉप केलाय. खिचडी खाऊ, बाकी हां सॉरी फोडणीचा भात खाऊ.
फोडणीचा भात.
आणि देवांची तयारी तर केली आहे, फक्त दिवा लावायचा बाकी आहे. संध्याकाळसाठी सगळं रेडी करून ठेवलंय. आज गुरुवार आहे आणि हे बघा आमचे स्वामींची मूर्ती.
कपडे वगैरे
कपडे वगैरे सगळे धुवायला टाकले, फक्त हे कबाटमध्ये लावायचं बस, that's it. हे झालं की पूर्ण
घाण जाते का?
घाण तर आम्हाला अजिबात आवडत नाही घरामध्ये, आमचं घर क्लीन असतं. क्लीन तर असतात बाय डिफॉल्ट आहे बघ, <laughs> नेहमीच क्लीन भेटतं.
घरात काय लहान पोरं नाही आहेत ना अजून, आणि असले तरी आपल्याला घाण नाही आवडत.
लहान पोरा
आपण आल्या आल्या जे आहे ते सगळं आवरलं.
येऊन पहिलं काम केलं, पहिलं काम केलं मग पोटपूजा. किती वाजले? वाजले दुपारचे 3:45 आणि आम्ही बनवतोय जेवण. यायला लेट झाला म्हणून, आता लवकरच झालं असतं.
भात पण आल्या नाही, व्यवस्थित आलो आपण टायमावर, पण झालं असं की आपण आल्या आल्या पहिला देवपूजा करत असतो.
भात तर रेडी पण आहे, कामाला लागलो. ठीक आहे, जेवूया आणि त्यानंतर काय करायचं आहे?
त्यानंतर मी उपासना करेन. त्याच्यानंतर 6, 6:30ला दिवा लावूया. ऍक्च्युली आम्ही 6:15लाच निघतो मठात जायला, कारण तिकडे ना बसायला जागा भेटत नाही आणि खूप पाठी बसावं लागतं,
because तिकडे बसायला जागा भेटत नाही, खूप पाठी बसावं लागतं.
म्हणून आम्ही लवकर जाऊ.
लवकरच निघू.
म्हणजे कसं पाया पडून मग लगेच बसता येतं, नाही तर मग डायरेक्ट जाऊन बसावं लागतं आणि निघायच्या वेळेस मग एवढी मोठी लाईन असते पाया पडायला,
प्रसाद पण नाही भेटत धड लोकांना, एवढी गर्दी असते.
खूप गर्दी असते.
कारण अर्धा तास असते आरती आणि अर्धा तास काय उपासनासारखं असतं, ज्यामधून ते सर निरूपण सांगतात चांगल्या गोष्टी, निगेटिव्हिटी कशा जातील, स्वामी सेवा, कोणाला काही प्रॉब्लेम असेल तो कसा जाईल.
हो, सेवा सांगता, स्वामी सेवा सांगता.
नक्कीच व्हिजिट करा गाईस, कामोठ्यामध्ये हे मठ आहे, सेक्टर 6
सेक्टर कुठे? 36 ना?
36. फायनली आमचं जेवण झालं रेडी, फोडणीचा भात आणि डिसेंट जेवण, सिम्पल.
फोडणीचा भात. आज रेड केलं नाही तर मला येलो आवडतो, मॅगी मसाला टाकून, पण ह्याला रेड आवडतो.
मला रेड आवडतं. आणि आज उपास सुद्धा आहे ना गाईस, त्यामुळे जास्त काय प्रकार नाही बनवले, because संध्याकाळी नैवेद्य बनवायचं आहे. आणि आजची स्पेशल डिश काय आहे आपली?
राजमा चावल.
आज राजमा चावल. मी तुम्हाला नक्कीच
फर्स्ट टाइम कुणालला मी देणार आहे
मी नक्कीच ट्राय करेन, तुम्हालाही दाखवेन आम्ही राजमा चावल कसे बनवतोय. आता जेवून घेतो, जेवून झाल्यावर थोडीशी छोटी मोठी कामं आहेत ती कामं करून घेऊ आणि त्यानंतर जाऊ आपण
पूजा करून मठात.
पूजा करून मठात जाऊ. मठात झाल्यानंतर राजमा चावलची तयारी दाखवूया. फाईन, स्टेट येऊन गाईस, जेवून घेतो लवकरात लवकर.
स्टे ट्यून.
आम्ही
खूप भूक लागली आम्हाला. 4 वाजले.
4 वाजलेत, जेवूया. वाजलेत संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनटं. मी आत्ता जस्ट झोपून उठलो. मी थोडंसं पॉवर नॅप घेतला. हर्षाली झोपली नाही, हर्षालीची उपासना चालू होती, कारण का संध्याकाळी तिला जेवण करायचं असतं, त्यामुळे वेळ नाही भेटत. आणि संध्याकाळचे वाजले 6 वाजून 10 मिनटं. मी पॉवर नॅप घेतला because मला रात्री लॉग इन करायचं आहे. घरच्या देवांची आम्ही पूजा केली, स्वामींचीही आम्ही पूजा केली आणि आता आम्ही चाललो आहे स्वामींच्या मठामध्ये. उपासना वगैरे हर्षालीची झाली आहे कंप्लीट, पुस्तक वगैरे वाचून झालं आहे. सो आता आम्ही तिकडे जाऊ आरतीला. 6:30 ते 7:30 एक तासाची आरती असते, त्यामुळे आम्ही थोडं लवकरच जाऊ, जेणेकरून 5-10 मिनटं लवकर गेल्यानंतर तिकडे बसायला जागा भेटते गाईस, कारण का तुम्ही एक तास तिकडे उभं नाही राहू शकत. त्यामुळे आता जाऊ आम्ही जागा पकडायला तिकडे, आरती कंप्लीट करू. तुम्हाला दाखवू सुद्धा तिकडे किती लोक असतात आरतीसाठी. आमची घरची देवपूजाही झाली गाईस.
पुस्तक घ्यायचं आहे ना,
स्वामींची पूजा झाली. वाजलेच 6 वाजून 10 मिनटं. स्वतः रश करूया, पुस्तक घेऊन जाऊया, तिकडे आरतीला लागतं. तिची नुसती घाई झाली, सगळी घाई झाली, कारण का येऊन तिला परत जेवण सुद्धा करायचं आहे. मला लॉग इनला बसायचं आहे 7:30ला. चला जाऊया तर मग आता स्वामींच्या मठात.
आणि त्यांना दाखवायला पण आपल्याला जमणार नाही, कारण रश झालं ना तर दाखवायला जमणार नाही.
दाखवायला जमणार नाही, त्यामुळे थोडं लवकरच जाऊया ना.
हा, सो आम्ही पोचलोय आता मठामध्ये. बघा, हा जो राईट साईडला दिसतोय तुम्हाला हा आहे मठ.
आणि सेक्टर 36 नाही, सेक्टर 34 आहे.
सेक्टर 36 नाहीये कामोठे, सेक्टर 34 आहे.
आणि अशी इथे पार्किंगला जागा नसते.
हे बघा, ऑलरेडी इथे यायला स्टार्ट झालेत.
तुझा आतमध्ये लागला.
बापरे बापरे, ऑलरेडी गर्दी बघा किती झाली, बसायला जागाच नाहीये.
अशा प्रकारे सगळी गर्दी असते गाईस मठामध्ये दर गुरुवारी. 6:30 वाजता आरती स्टार्ट होते आणि ती असते संध्याकाळी 7:30 पर्यंत. आरती आणि निरूपण दोन्ही असतं. तुम्ही बघू शकता पूर्ण पॅक आहे. आरती झाली गाईस, मी बाहेर आलो गाडीसाठी आणि हर्षाली आतमध्येच आहे, प्रसाद घेते. गाईस तुम्ही गर्दी बघू शकता. मला आरतीमध्ये तुम्हाला दाखवता नाही आलं because खूप जण असतात आणि मोबाईल काढणं अलाउड नाही आहे. सो सॉरी, बट एक दिवस तरी मी स्टँडी एका साईडला लावणार आहे आणि तुम्हाला पूर्ण आरती दाखवणार आहे की कशी आरती असते. आता वाट बघतो हर्षालीची. खूप रश होती, म्हणजे मंदिराच्या बाहेरपर्यंत लोक असतात सगळे, तुम्ही बघू शकता. सॉरी, मठाच्या बाहेर सुद्धा लोक असतात.
सो मी आधीच गाडी काढून ठेवतो ना, म्हणजे कसं सगळं जास्त लोक आले बाहेर एकदम तर मग बाहेर जाता नाही येत. श्री स्वामी समर्थ. मठातून आल्यानंतर आलो आम्ही राजमा घ्यायला, because rajma भिजत नव्हते ठेवलेले, त्यामुळे कडधान्यवाल्याकडून हर्षाली घेते राजमा. हा आहे कामोठ्याचा मार्केट गाईस, आणि इथून राजमा घेऊन आम्ही आज जाऊ आमच्या घरच्या रस्त्याला आणि ते बघूया. आलो आम्ही शॉपिंग करून. काय काय आणलं?
कस्तुरी मेथी, राजमा मसाला, राजमा बनवायचा आहे ना, थोडाफार सामान सुद्धा संपलेलं.
राजमा मसाला कस? अरे हा राजमा बनवायचा. ऑरेंजेस पुस्तक जागेवर ठेवून दे पहिले.
थोडंफार सामान संपलं होतं ते घेऊन आलो.
ठीक आहे, फ्रूट्स वगैरे खायला लागतात.
लागतात आम्हाला.
डन.
प्रसाद भेटला होता.
प्रसाद खातो मग खायचं बाकी.
राजमा.
आज राजमा खाएंगे. चलो राजमा कसा बनवतोय, कसं काय बनवतोय ते तुम्हाला नक्कीच दाखवेन गाईस. Stay tuned.
आणि आम्हाला आज मठात काय भेटलंय
काय भेटलंय आज? विभूती भेटली मठातून. विभूती
म्हणजे तुम्ही कुठल्या चांगल्या कामासाठी जात असाल किंवा तुम्ही आजारी असाल किंवा तुमच्या घरातली आर्थिक परिस्थिती विकट असेल,
विकट असेल, सुधरवायची असेल, विकट असेल तर त्यासाठी तुम्ही त्याला कपाळाला लावायचा.
हां यूज पण करू शकता. त्यांचं काहीतरी सेवा आहे, ती सेवा आपण करायची आणि आपण हे पण करू शकतो.
मला पण लाव. ठीक आहे, चलो राजमाच्या तयारीला लागा.
<laughs>
हर्षाली, तयारी कुठपर्यंत आली आपली राजमाची?
राजमा आपले बॉईल झालेत. राईस सुद्धा मी म्हणजे थोडंसं भिजत ठेवलेत.
भिजत ठेवलंय. India Gate basmati rice,
India Gate basmati. आणि रील्सच्या नादात आहे ना, रील्सच्या नादात आम्हाला थोडं जेवण बनवायला उशीर होते, कारण याचं काम पण चालू आहे ना.
काम पण चालू आहे आपलं.
दोन्ही गोष्ट हा एकत्र करतोय.
सो याच्यामध्ये राजमा आम्ही बॉईल करून घेतलेत पहिले. याच्यामध्ये हळद आणि मीठ ते टाकून आम्ही बॉईल करून घेतलेत. इंडिया गेट बासमती राईस तिकडे भिजत ठेवला आहे आणि इकडे सगळं चॉपिंग करून ठेवलं आहे, जेणेकरून हे सगळं ग्राइंड करणार होतो आम्ही एकत्र मिक्सरमध्ये.
एकत्र नाही, वेगवेगळं.
अच्छा सॉरी, याची प्युरी करायची नंतर बनवायचं ना?
फोडणीला टाकायचं
ठीक आहे, चालेल, डन. राजमा आमचा कुक झालाय.
खूप झालाय म्हणजे असे तर आम्ही हो बराच खूप झालाय.
छान छान. आणि जे टोमॅटो कांदा इकडे ठेवले होते त्याची प्युरी पण कंप्लीट झाली आहे, कारण का याच्यामध्ये अखंड नाही, अशी प्युरी बनवून टाकावं लागते टोमॅटोची, अनियन, अद्रक लसूणची पेस्ट.
नशीब.
आता त्याच्यामध्ये जाणार आहे कस्तुरी मेथी, राजमा मसाला, अख्खे गरम मसाले पण.
राजमा मसाला आणि अख्खे गरम मसाले पण.
Right, done.
कसं होतं बघ, दाखवूया आपण नंतर.
फर्स्ट ट्रायल आहे माझी.
फर्स्ट ट्रायल नाही, तुझे सगळे फर्स्ट ट्रायल सक्सेस होतात, नो डाऊट.
Let's see. आणि तुम्हाला विश्वास होता मी एवढं सगळं बनवेन लग्नानंतर?
माहिती होता, कॉन्फिडन्स होता.
मला नव्हता ना, पण <laughs> कुठून आलाय गॉड नोज.
<laughs> What ever, मला तरी रोज चांगला चांगला खायला भेटतंय ना.
मी एवढी मेहनत करणारी नव्हती. फक्त कॉलेज, त्यानंतर ऑफिस, घर, जेवणं, झोपणं, सकाळी उठून ऑफिसला जाणं, घरी येणं.
सो फायनली राजमा रेडी आहे आमचा.
काय बोलता तुम्ही?
चुकून राजमा रेडी आहे. त्याला फायनल तडकाही दिला आहे, टचही दिला आहे आणि खूप सुपर वास सुटला आहे गाईस. राईस सुद्धा रेडी आणि लवकरच जेवू आम्ही आता.
नैवेद्य आज थोडा उशीर, ॲक्च्युली आमच्याकडे थोडं पाण्याचा प्रॉब्लेम झाला म्हणून थोडं जेवणाला उशीर झाला.
तेच राईस पण रेडी आहे आमचा.
बट एनिवेज झालं तरी लवकर.
इंडिया गेट राजमा. फक्त फायनल टच द्यायचा बाकी आहे आता कोथिंबीरचा. फायनल टच दिला की कम्प्लीट.
पाणी पण आलं ना म्हणून पटकन झालं.
ठीक आहे, चला बघू. तुपाची फोडणी दिली आहे. So finally rajma is ready. आता जेवून सांगेन नक्कीच मी तुम्हाला कसं वाटतंय.
राजमा is ready. इथे पसारा बघा किती झालाय, पाणी आता आलंय, पण त्याला आता आवरून मग जेवणार, असं नाही जेवणार.
पसारा खूप, पसारा तर होणारच, बट ऑब्विस त्याला मेहनत खूप आहे. हां, पहिलं सगळं काम आटपून घे, मग आरामात जेवूया आपण. जेवणाआधी स्वामींचं नैवेद्य काढूया. नैवेद्य काढून झालं तर आपल्या जेवणाची तयारी.
येस,
वा,
आज आम्ही गोड काही नाही बनवायला भेटलं.
त्यामुळे फ्रूट्स दाखवले मी.
फ्रूट्स म्हणजे केळं दाखवलं. बेसन लाडू ॲक्च्युली स्वामींना आवडतं, पण एक इकडे असं स्पेसिफिक भेटत नाही ना.
लास्ट गुरुवारी दाखवलं होतं. नेक्स्ट गुरुवारी आम्ही कांदा भजी बनवणार आहोत.
नेक्स्ट गुरुवारीच.
श्री स्वामी समर्थ. चला, स्वामी जेवतील. ऋग्वेद अगरबत्ती लावून घे. <laughs>
गुरुवारी नैवेद्य दाखवावं लागतं, इतर वेळी नाही दाखवलं तरी चालतं.
स्वामी जर असतील घरामध्ये तर त्यांचं पूर्णपणे सेवा करावी लागते.
सेवा.
फायनली जेवणाचा टाइम चालू झालाय आमचा. रेडी ना कम्प्लीट?
खूप भूक लागली, खूप मेहनत पण केली आहे.
खूप भूक लागली खरंच. मेहनत तर आहेच. हॉटेलसारखं झालं यार, कलर सेम पंजाबी डिश. कसं वाटतं ऋग्वेद?
Awesome taste.
Awesome ना?
कडक.
टोमॅटो वगैरे काय असं ठेवलं रस्त्यामध्ये?
आपण ते वॉश करून सुकवतो ना, आणल्या आणल्या वॉश करतो सगळीकडे.
अच्छा, तरीच मी बोलतो ते डायनिंग टेबलवरती टोमॅटो पण खातोय काय रे तू?
नाही रे बाबा.
<laughs> Done guys. So आजचा स्पेशल मेन्यू होता आमचा राजमा चावल. उद्या काय आहे?
उद्या तर सांगू शकत नाही.
बट काहीतरी असेल स्पेशलच, no doubt. So let's see. Vlog पण चालू आहे आमचा, आज पोस्ट केला होता.
जेवता जेवता काहीतरी
टाइमपास लागतो. विनायक माळीचे व्हिडिओज आम्ही जास्त करून बघतो. चलो जेवूया आणि नंतर मग मी खाऊन सांगतो तुला कसं वाटतंय. ठीक आहे, डन.
कॉम्प्लिमेंट
जेवल्यानंतर सांगणार.
ऐकायचंय. एवढी मेहनत कॉम्प्लिमेंट
फॉर शुअर देणार, फॉर शुअर. जेवण वगैरे सगळं डन झालंय आणि आता माझा वर्किंग आवर्स चालूच आहे आणि ही मॅडम झोपणार आहे.
मी झोपणार आहे.
दिवसभर काम केलंय.
मी खूप थकली आहे. सगळं काही बनवून, सगळी घरातली कामं आवरून एवढ्या दिवसांनी घरी आली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावून सगळं क्लीन करून झालं, दिवस संपला. सो आजचा दिवस होता स्वामीमय दिवस, म्हणजे गुरुवार होता, जो आमच्यासाठी चांगला दिवस असतो.
थर्सडे. येस.
सो सगळं झालं, जेवण वगैरे सगळं काही झालं, तर झोपायचं आहे. सो आजचा ब्लॉग कसा होता ते नक्कीच आम्हाला कॉमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला गाईज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
कमेंट करून सांगा गाईस. सबस्क्राईब करा.
आणि आता डिरेक्टली भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Yes guys.
उद्याचा ब्लॉग येणार आहे आणि तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सो स्टे ट्यून आणि बाय आणि गुड नाईट.
चाहे अखियां चुरा ले पर दिल से ओ बीबा मैनू दूर ना करी. पास आया हूँ बड़ी मुश्किल से ओ बीबा मैनू दूर ना करी. चाहे अखियां चुरा ले पर दिल से, चाहे अखियां चुरा ले पर दिल से ओ बीबा मैनू दूर ना करी. इश्क धड़का है ओ इश्क धड़का है, इश्क धड़का है तुझसे मिलके ओ बीबा मैनू दूर ना करी. पास आया हूँ बड़ी मुश्किल से ओ बीबा मैनू दूर ना करी.